शुभ संध्याकाळ सगळ्यांना. संध्याकाळची वेळ झालेली मस्तपैकी. आणि दुपारी काय झालं, बाप्पा आत्यांना सोडून घरी आलं. दुपारी चालतं 2 वाजता, नाही 3 वाजता घरी आलं. आणि आता अंधार पडलाय, 6 वाजले. आता आणि चालल्यात कुठे गेल, मेकअप चालला असतं मस्तपैकी. छान असं दिवस मावळलाय, लाईटी या सगळ्या लावल्या आणि शोटर बिटर घालून बापू तयार. जाताना गार लागतंय, काय म्हणायचंय, हाय का नाही?
हा गार लागते. निघालो संसरला,
आत्याला आणाय सोडवाय गेल तर परत
सोडवा गेल तो वाडा आणले येतानी.
हा वच घेऊन आलं.
आता आणाय जायचं आणि 15 किलोमीटर यायचं घेऊन.
अजून येत नाही 9 वाजता तर तुम्ही अजून, हाय का नाही?
हा 9 9:30 वाजणार आता.
हा चाललं तर आणायला.
हा येतो मग, हो येतो घेऊन. आता काय करावं मग, कोण आणायचं हा नाही आणावं तर भांडणाचा कार सणासुदीचं.
<laughs> आता तुम्ही सोडून
म्हणजे मी कसं बोलतो, सण आलाय तोडीत काय बोलतोय, सण आलाय हो, सणाच्या तोंडावर आपलं शिव्या नसून आहेत एकामेकाला.
हा बरोबर, तुम्ही तोडीत बोलता. शिव्या देते ना आत्या तुम्हाला.
सण झाल्यावर द्याय ना का, पण आता सणात कसं हो माणसं ऐकते ती, हाय का नाही?
झालं म्हणजे आत्यानी बघितला हडूक्यात.
नाही व्हिडिओचा न्यायचं काय आहे, तिला वाटलं तुम्ही लई सहानी सस्ती ऐकता.
हा
आता आल्या विचारू कशी ऐकली ती, तिने इसनी ऐकली काय?
तुम्ही स्वस्त ऐकताय होय?
हा हो, निलावा गेल्यावर सुख लागतं हो, डायरेक्ट पैसे आपले येतात, कोणाची किरकिर नाही काय.
स्वस्त ऐकता म्हणून तुम्हाला नको म्हणल्या का? हम्म मग काय.
आता विचार करा तुम्ही, मी काय म्हणतोय, हिला घालवायला जायला 100चं पेट्रोल, माझं इळाचं खाडं, म्हणजे काय का काम करीना खाडच की हो.
हा सांगा की. हा हा हा
हा 500, तिचं 300 आणि इरबळ बसायचं. कोण येतंय कोणाला घ्या एवढ्याला घ्या तेवढ्याला, कोरडो पडून जाते.
अहो त्यांना आल्या विचारू नाही, सध्या काय नाही उशीर होईल, पण सकाळी विचारू या.
<laughs> सकाळी रो धडकच कशी गेली ते म्हणले मी 15नी इकती.
हा
मी म्हणलं तो 10नीच इक, 15नी नको. हा 10नी का होयना पण इक.
<laughs> हो ना,
हा तरी आल्यावर म्हणेल इकलीच नाही, 5नीच इकली.
हो बर.
बघा तुम्ही, म्हणजे ढापणार पैसे. आणि मला काय लागायच्या तो ढापायला, मला काय संघ न्यायच्यात हा न्यायच्यात संघ.
<laughs> टाकणार पैसे. अय्यो.
उग काहीतरी नसावं, खरं बोलावं माणसाने.
नाही असू द्या, कसं खरं बोला.
हा असू द्या. हा हो येतो.
आणि या त्याला घेऊन, ती न्यायचंय का?
हो हा नाही.
ती सांगाडा न्यायचंय का? नाही ना. संध्याकाळची वेळ, सूर्य तर मावळलाय, सकाळीच उगावला नव्हता. नाक पॅक झाले व सर्दीने जामच झाली. पाणी सुद्धा व कुठलं पिले नाही काय नाही, तर काय होतंय त्या सर्दीलाच कळा नाही. लय गार लागतंय, लय गार गार लय सुटले. आता काय करते, गुरांना एकदा खायला टाकते आल्या सरशी. गोळी तर ठेवली होती मगाशी, आणि कोंबड्या डालून घेते.
मी जर हिथनं अशीच गेली ना तर गुरुजी वरडाय सुरुवात करतात, म्हणतात हिथं आली आणि हिथनं माघारी गेली, खायला नाही टाकलं म्हणून वराट्या. आता कोंबड्या पण बसल्या सगळ्या. आता कोंबड्या हे डालून घेते. चला स्वयंपाकाची तयारी करायची. आता मस्तपैकी वरण भात करते. जेवण करू वाटत नाही म्हणून वरण भात आणि भाकरी 2-3 करावं लागते कुत्र्यांना त्यांना. चला
अंधार पडला. आज चंद्र अक्का उगावलाय लवकरच, पण 7च वाजले. आणि इथं काय चाललंय?
भाजी करायचं चाललंय.
काय करायचंय?
आज मस्तपैकी वरण करणार मी यांना. वरण वरण केलंय, भात केलाय, भात पण शिजलाय.
आणि भात.
आता भाकरी करायची.
होय, मग तसले तिखट टाकून ह्याच डाळीची ती भाजी करतात की.
करतेत की दादा,
मग तसलं वरण केल्यावर.
पण मला वरणच खायचं होतं आता. सर्दीने काहीच खाऊ वाटा नाही दादा. आणि डबल डबल काय भाजी करायचो, मग सगळीच वरण पण खात्याने. आणि भात पण केलाय पांढरा. आता भाकरी करायच्या, कुत्र्यांना करावं लागते आणि तीन आणि आपल्याला बरेच वेळ, म्हणून शेवट भाकरी करायच्या. आता भाजी झाली, भात झाली, नंतर न धार काढून आणली. आज धार पण काढून आणली आहे. त्या दिवशी इळा लागलेल्या बोट सुजले आणि त्याला काय होतंय, मिरची काय लागले की ती लय आग होती, त्याला दुखतंय ती.
आजीन ते गेल्यात बाजारला.
आजी गेल्यात बाजारलाच माहिती आहे त्यांना.
बापू
संसरला आमच्या आत्या कोण कोण गेलं तर काय कोण संसर मधलं <laughs> बरेच जण जातात ना भाजी कोथमीर घ्यायला मंडईला पण.
आज काय काय नेलं? बोर आणि
बोर, हरभर, परत न भाजी कोथमीर नेलती.
बरं असू दे.
सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. मस्तपैकी असं चाललाय स्वयंपाक, सगळ्यांचा चालला असेल स्वयंपाक आणि सगळ्यांची उद्याची तयारी चालली असेल. ऑलरेडी सकाळची सगळ्यांना गडबड असती, कुणाला कामाला जायचं, कुणाला काय करायचं, कुणाला काय करायचं. त्याच्यामुळं आज सगळ्या महिला बिझी असतील सगळ्या, कारण का उद्याच्या तयारीची, उद्या खेंगटाची तयारी, कुणी शॉपिंगची तयारी, कुणी कशाची, भोगीची का उद्या ना काय माहिती तुम्हाला सुट्टी का परवा दिवशी असेल मंगळवारी.
उद्या आम्हाला मग सुट्टी असेल. हं. कॅलेंडर दाखवली का? बरं बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना. छान.